सकाळी म्हणलं की आता स्वयंपाक न करता सकाळ सकाळी आपल्या कामाला सुरुवात करावी, तर एक काम वाढून बसलं की आता वावरात भिजवायचं चाललंय म्हणल्यानंतर नाही तर उभा राहा, मोटार बंद कर. आता 10-15 मिनटं तरी ह्या खेळातच जातील. असं असतं <laughs> माझं काम. आणि तुम्ही म्हणता की तू काम लय स्लो करते, स्लो नाही करत, आहेच काम वाढतच असतं, त्यामुळे माझ्या कामाचं टायमिंग हलतं. जाऊ दे, तर बसते थोडा वेळ, 9 वाजतील इथंच मला. मस्त असं झालंय वातावरण, कवळं कवळं ऊन. तर बघा लागले मी कामाला ना, आता वाजलेत 10:30. तर एवढी सगळी भांडी निघली धुवायला, जी वाटत नव्हती की घासायची ती, पण एवढी सगळी भांडी घासायची ती. आणि कपाटाला तर भांडच नाही राहिलं, आणि जे आहे ते पण त्याच्यावरती धूळ बसली आहे, तर असं वाटतंय की सगळीच घासून टाकावी ती. आता 4 भांडी ठेवून असं काय हे होणार आहे. बाहेर एक टब गच भरला आहे भांड्याने, दिसला असेल तुम्हाला. इथे एक जाळी भरली भांड्याने, कचरा किती निघालाय दाखवते. हा बघा कचरा, हे सगळं घरातून निघाले, म्हणजे इथं कोचून ठेव, तिथं कोचून ठेव, हे सगळ्या गोष्टी इथे निघल्यात आता. आणि ह्यामध्ये पण भाजीपाला वगैरे फ्रीजमधला जे खराब झालेला तर ते सगळं काढून टाकले, आता काहीच नाही ठेवलं फ्रीजमध्ये पण. त्याच्यावरचं पण धुवायला टाकलं आहे. सगळा फ्रीज मोकळा करून टाकला, तर त्याला मला पुसून घ्यायचं आणि भांडी वगैरे घासून घ्यायची त्याचे. इतकी घाण झाली होती ना, काय सांगू तुम्हाला. मला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास नव्हता की वरनं तर घर स्वच्छ दिसते, पण एवढा कुठून घाण निघली. चला असो, हे कपडे धुवायचे ती वाकळ पण धुवून टाकायचे आहे मला. तर आता मी काय करते, पहिल्यांदा मशीन लावते आणि मग बाकीची कामं करते. आणि बाई तुला ताप आलाय ना, पाण्यात का खेळते, राहू दे, या आतमध्ये. सगळं सगळं मोकळं करून टाकलंय. इकडं कपाटावरती पण तुम्ही बघितलं, इथं भरपूर राडा झालेला, तर ते पण मोकळं केलं आणि व्यवस्थित लावून दिलं. म्हणजे लावायचं आहे अजून, पण ते सोनून ठेवलं आहे तिथं. तर चला आता करते पटपट. तर आता ही बास्केट धुवून आणलं, ह्याच्यात आधी मसाल्याच्या पुड्या वगैरे ठेवल्या होत्या. आता तर ह्याच्यात मी ठेवणार आहे आमचं सामान, जे की असं कसं पण पडलेलं असतं. ह्यातलं तर काय मी काढणार नाही हा, पण जे वरती वर आहे ना
मी ही पुसते.
ते ह्याच्यात ठेवून टाकणार आहे. बघा हे कधी मला सापडत नाही, तर हे पावडर वॅसलीन काय असेल ती, कारण कपाटावरती काही सापडत नाही, त्यामुळे ही बेस्ट आहे. ए माझा चष्मा तुटल की बया.
हे आता मी नंतर न लावेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आता तात्पुरतं मी भरून ठेवते, कारण आता माझ्या लक्षात राहणार नाही की मी कुठं काय ठेवलं आहे. म्हणूनसाठी पहिल्यांदा बास्केट धुवून आणलं, जेणेकरून त्यात ती वस्तू पडेल. आणि जेव्हा आता जे सामान काढले ना मी वरती, ते मला डबल भरून ठेवायचं या सगळ्या बॅगात, म्हणजे ह्याच्यात बांगड्या वगैरे ते काढलेलं, मग ते नंतर माझ्या लक्षात नाही येणार, कारण माझा माझा मेंदू बाद झाला आहे सगळा.
आणि आज
त्यामुळं तर ह्याच्यात सगळं भरून ठेवते गबाळ. एका पिशवीत भरणार होती, पण म्हणलं नको, ह्याच्यात भरून ठेवते आणि नंतर व्यवस्थित लावते. तर आता तिकडं मशनीवरती पण काय सामान ठेवलं आहे म्हणून तिकडे घेऊन जाते. बघा, हे बारीक चिरीक गोष्टी नंतर सापडत नाही आहेत, त्यामुळं बेस्ट पर्याय. हे बघा, हे कशात पण काय ठेवून दिलंय बघा. आरसा, हा चाप, कशात पण काय ठेवलंय, नंतर न सापडणार नाही. आत्ताच अर्ध भरलं हे, अजून ते मग सामान भरायचंय.
बघा, आणि ही त्याचं टोपण आहे, मी पुसत होते, आता पुसून झालंय हाय आता. आणि इकडं आधीच मी बेड पटापटा आवडून हे घेतला होता, पण
तिला सांगा काम करायचं नसतं. मी तिला भरपूर वेळा सांगितले, पण ती माझं ऐकत नाही. आता तुम्ही सांगा.
मग काय करायचं?
आता या कपड्यातलं सामान पण काढून, गपकी वाजवू नको.
इकडं वाजवते.
कपड्यातलं सामान पण ठेवते त्याच्यात काढून काढून, कपाट पण पुसून घेते. आणि मी ही क्रीम इतकी वापरली ना, माझ्याकडे ह्याचं इतकं डब्बं झालं तर की बस. आणि मला फेकून पण देऊ वाटत नाही, कुठली पण गोष्ट असो फेकून नाही वाटत. ते सगळं भरते ह्याच्यात, नंतर न काढून मांडते. मी प्रत्येक बॉक्समध्ये काय ना काय ठेवलं, एकात कानातलं, एकात छोटे छोटे चाप असेल किंवा मंगलसूत्र छोटे छोटे असं भरून ठेवलंय मी. वापर केला ह्या बॉक्सचा, ह्या डब्यांचा.
आणि तो म्हणताय आज असली साफसफाई.
ही क्रीम तर अजिबात बरोबर नाही, वापरत असेल तर वापरू नका अजिबात. मला अजिबात आवडत नाही, <laughs> नाही आवडत मला ती क्रीम. म्हणजे माझ्या तोंडात इतकं वाटोळ झालेलं ना त्या क्रीममुळे, बसच.
आणि ए मम्मी, कुठलं कुठलं?
हा धर चॉकलेट.
चॉकलेट या तुम्ही पण खायला चॉकलेट.
खवा दे तुम्ही.
आणि माझं एक गोष्ट तुम्हाला सांगते, मी जेव्हा जेव्हा केव्हा मी टिकली आणते ना, त्याचं टोपण माझ्याकडनं हमेशा तुटतं म्हणजे तुटतंच. आणताना मी किती जरी चांगलं बघून आणलं नाही, आता मी टोपण चांगलं बघून नेणार, तुटलं नाही पाहिजे. घरी असतोपर्यंत त्याला चिरणी पडलेली असती. आणि सेम ह्याचं पण झालंय. ही 00चे, ह्याचंच एवढं टोपण असेल की जे तुटलं नाही, कारण मी ही वापरतच नाही आहे. पण ह्याचं नाहीच तुटलेलं. माझ्या तोंडा झुरमुळे येत असतेला. तर आता मग काय करते, ह्याच्यात ही दोन्ही मिक्स करते आणि भरून ठेवते. हाड कुत्रं लागलं भांडी चाटायला, जागा सोनं हाणून नाही जा. त्याला जेवण घातलं होतं पण तरी वरती भांडी ठेवून आली आहे, पण ती पाडणार आहे भांडी. माझ्या कपाळाला आता टिकली नाही ना, एक टिकली लावूनच घेते. ए ये चल. काय पडलं? तर आता ही तरी तुटू नाही एवढीच अपेक्षा आहे, बाकी होईल ते होईल. कारण ना मग एकदा जर टोपणं तुटली की नाही, टिकल्यांचा कलरच चेंज होतो, म्हणजे असं धूळ बसते त्या टिकल्यांवरती. मला का नाही ठेवलं चॉकलेट अर्ध? दिसती का टिकली माझी? दिसते.
तू आधी नाही सांगितलं ना.
गच्च भरलंय आता, ह्याला पेस नाही हलायला फिलायला. आता ह्याला धर तुला खेळणं, ही फेकून देते, काच आहे ती. पायात रवल बरं का, रस्त्यात पडलं बघ ते, एक पडलं त्या टपात. ही इथंच असू दे, नाही तर अजून टोपण फुटल. कशात अडकलंय मला काय समज नाही. झालंय आता मोकळं बऱ्यापैकी. जे नाही लागणार ना ते सगळं सामान फेकून देणार आहे आता मी, काहीच ठेवणार नाही. लय म्हणजे लय गबाळ गबाळ झालंय घरात. कोण आलंय?
घरात अंगणवाडीत पोरगे आणि एवढं सगळं पेन आहे, तर हेच नाही आहे, हे नाही आहे पेन, हेच नाही आहेत, त्याच्यात एक आहे, तिथं दोन पेन आहेत, म्हणजे इतकं पेन आहे इथं घरात की बस.
आता खरे डोक्यात घातली. बाहेर काही घेऊ नको. आलास ना सोडणार नाही.
आता वतू चाललंय बास्केट, दाखवतो तुम्हाला.
इकडे काय बोलले?
तुझी स्कूटी आपण चार्जिंगला लावूया. गपकी का नाचत्या?
डिश डिश आत ठेवून.
आता संक्रांतीला मी हा बन शोधण्यासाठी अख्खं घर पालथं घातलं होतं, पण हा बन कुठं सापडला मला? त्या कपाटात. आणि जे तिथं पण मी शोधलं होतं, पण तिथं मला नव्हता सापडला. असं या जेव्हा जे पाहिजे असतं ते नाही सापडत. आणि आज स्कूटीचा चार्जर घावलाय, थोडंसं त्याला उंदराने काम केलंय, पण बघते थोडं ट्राय करून कसं तरी लागतंय का.
पुरून घे.
तर बघा आता कपाट वगैरे पुसून झालं, आता अजिबात धूळ नाही आहे. कपाट वगैरे पुसून घेतलं, सगळं सामान होतं तिथं मांडलं, फक्त आता आरसं पुसायचं राहिलं तर ते मी हे पुसून वगैरे घेताना ना तेव्हा ते पुसून घेणार आहे. आणि नको ते किडोक मिडोकचं सामान एवढं सापडलं आहे, तेही मी नंतर ठेवणार आहे. आता ते कधी ठेवते तुम्हाला सांगते. आता 12 वाजायला आल्या त्या, म्हणजे 11:30 झाल्या त्या. तर एवढे सगळे भांडे येते का नाही ते घासायचे ते. आधी बाहेरचे कामं करून घेते, कारण ऊन लई लागते. नंतर ना काही दुपारनं उन्हाच्या टायमिंगला घरातली सावलीतली कामं करा येते, त्यामुळं ऊन व्हायच्या आधी बाहेरची म्हणजे हे सारवून म्हणा किंवा त्याला पोतरं देणं म्हणा, भांडी घासणं म्हणा, हे सगळं करून घेणार आहे. आणि मग जे काय कपड्यांच्या घड्या कपाट लावणं असेल, ते सामान ठेवणं असेल ना, ते मी सावलीला बसून निवांत करणार आहे. त्यामुळे उन्हाच्या आधी बाहेरचं करून घेते, कारण मला पण आता उन्हाचा कंटाळा यायला लागला आहे. आणि मी जेवलेही नाही आहे, पाणीही पिले नाही आहे आणि आंघोळही केलेली नाही, कारण माझं मेन टार्गेट आहे मला घरातलं पहिल्यांदा नीट पाहिजे. रात्री इतकं राग आला होता ना, तुम्ही बघितलंच कचरा निघाला किती, हे कुठून निघालं अचानकच मला कळलं नाही. कारण मी घरात एकही कागद ठेवत नाही, कारण सगळं चूल पेटवायला कागद लागतोच आपल्याला, हे तर माहितीच आहे. तर एवढे सगळे कागद घरात आली कुठनं, म्हणजे लय घाण झाली होती. आणि सोनू आजारी होते, त्यात तिचे चिडचिड चिडचिडमध्ये होत होती.
म्हणूनसाठी आज म्हणलं घर आवरायचं नाही, आण भेटलं तरी चालेल, पण पहिल्यांदा घर आवरून टाकते, नाहीतर डोकेदुखी लय होईल माझे. तर असं चला आता बाय घेते पटपट ती करून, बोलण्यात टाईम नाही घालवत, कारण ऊन इतकं झालं आहे ना. आता पाणी पिते वाईज थोडंसं, म्हणजे बरं वाटेल, एनर्जी येईल मला पाणी पिल्यावर ना. आणि करते. भांडी घासून झाले त्या, एवढी सगळी भांडी घासून आले मी आतमध्ये. आणि मिक्सर पण घासला आहे ना, आता तो नवीन दिसायला लागला, नाहीतर इतका चटाराटाला आला ना की बासच. आणि सोनूच इकडं अभ्यास करायला चाललंय. म्हणत म्हणत काढ ना बाळा, ती काय लिहिते तू?
काय? A for apple.
हां, ए फॉर ॲपल. हां, म्हणत काढायचं.
हे काय?
B for ball.
हा. B for ball.
तिच्या तिने मनानं काढलंय बरं का, मी काय नाही सांगितलं.
B for ball.
हां,
B for ball. B for ball.
तर चला आता 1 वाजलाय, 1 वाजून म्हणजे 1:30 वाजलाय. तर आता ही कपडे घेते खाली मी, खाली काहीतरी हातरते आणि कपड्यांच्या घड्या घालाय घेते.
B for ball.
बघता बघता timing कसं जातोय काय कळत नाही.
C for mummy, ही काय?
आणि बाहेर इतकं ऊन पडलंय का नाही बासच. तर ही पण कपडे काढून आणते, नाही तर उन्हानं त्याचा कल.
Cat.
C for cat आहे, के कॅट ना, C for cat.
C for cat.
हां, तर इथं मी पट्ट वगैरे काढलं होतं आणि सोनूला लगेच घालायचा मोह झाला, मग मी घातलंय तिला. आणि तिचं म्हणणं बघा किती मोठं स्वप्न आहे, मी बिग बॉसमधले असल्यासारखी दिसते ना, किंवा त्यांच्यासारखं बोलते ना. आता तिचं बोलणं आहे का? हां
मी चांगले दिसते.
हां.
आता स्वयंपाक करते मी.
आणि हिला बिग बॉसमध्ये कशासाठी जायचं आहे सांग जरा त्यांना.
मला खूप खूप काम करायचं
<laughs> कळलं? बिग बॉसमध्ये आता न कामं करण्यासाठी भांडणं होत्यात, तिथं माझी पोरगी जाऊन फक्त आणि फक्त कामं करणार आहे. टास्कची काय तिचं काय घेणं देणं नाही बाकीच्या गोष्टीची, तिला फक्त भांडणं, हां म्हणजे भांडणं मिटवायला आणि काम करायला.
आणि भांडण मिटवणार आहे.
म्हणजे जिथं भांडणं चालली असेल ना, थांबा एक मिनटं पुढचा कॅमेरा करते. म्हणजे आता तिथं भांडणं होतात बघा, नाही मी नाही भांडी घासणार, मी हे काम केलंय, मी दोन दोन कामं करू शकत नाही. तिथं माझी पोरगी जाऊन काय म्हणणार माहिती आहे का, हे थांबा भांडणं करू नका, हे काम मी करते पण भांडू नका बायानो.
आणि मी अशी बिग बॉस मध्ये जाऊन खूप पावडर लावणार, खूप मजा करणार.
<laughs> मेकअप करायसाठी, भांडे घासायसाठी, कपडे धुवायसाठी, झाडून काढायसाठी. कारण ती बघते ना, मग तिचं म्हणणं आहे, अरे ह्याच्या तर न कामं कर, म्हणजे मी कामं करणार नाही यासाठी भांडणं होतं, तिथं मी काम करणार जाऊन, म्हणजे हिला काम करायचंय, भांडणं नाहीत करायची.
मग मम्मी आणि मम्मी म्हणणार, वा ही किती भारी काम करते, ही बघणार पण.
जाऊ दे चला, तिचं हे सगळं चालायचंच आहे. आता हे सगळं पसारा काढलाय ना, म्हणजे सगळं ठेवून झालाय, ह्याच्यात न लागणारं सामान जे लागतं कधीतरी हे ठेवलंय. हे टिकल्या वगैरे जे भरून ठेवायच्या त्या मला, म्हणजे ठेवल्या तर जमायत्या.
हा मम्मी,
आणि हे आपल्याला रोजच लागतं तेलाचं पावडरीचं हे सगळं, तर ते मी कपाटातच ठेवून टाकणार आहे वरचीवर.
थांब, ही ढकली.
काय आता ही तिचं बाळ आहे बघा, किती सुंदर आहे.
आणि ही माझी बाहुली आहे.
हां, ओके, चला, हे सगळं चालायचंच. आता आवरते हे, मला अजून कपडे वगैरे धुणं हे सगळं बाकी आहे. तर हे काम झालं का माझं झालं. मग कपड्याचं आरसं पुसून घेते आणि हे पुसून घेते आणि मग कपड्यांच्या घड्या घालते. आधी कपडे मशीनला लावते, कपड्यांच्या घड्या घालते आणि मग अजून अन्न पाणी नाही आहे. किती वाजलेत माहिती आहे का? 3 वाजायला त्या 3 वाजायला फक्त 5 मिनटं कमी येते. तर मी नाही जेवणार आहे मी आज दिवसभर, कारण ना जेवली का मला आळस येतो, सगळ्याच बायकासनी येतो, तसं मला पण येतो. तर मी जेवणार नाही, संध्याकाळ डायरेक्ट डाईटवर आहे मी. <laughs> तुम्ही माझी काळजी करता, जेवत जा, तुझ्याकडे स्वतःकडे लक्ष दे, पण ठीक आहे, उद्यापासून मी स्वतःकडेच लक्ष देणार आहे. आजच्या दिवस फक्त घरासाठी.
आता बघा.
बघा नाही, चला भेटू थोड्या वेळानं. हां.
थोडे अन्न.
थोड्या वेळानं.
थोडे वेळानं.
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 ओके, हां.
आता
तुला पण.
करत आहे.
राहिलेलं सारवून आज काढून घेतले आणि आताशी बरं दिसायला लागलं, नाही तर अर्धं सारवलेलं आणि अर्धं उकांडलेलं ना चांगलं दिसत नव्हतं. आणि इकडे सोनूचं चाललं होतं खेळायचं. लाईटीला सकाळ धरणं पेपर आले, लाईटच नाही असं. चला, आता लाईट आल्यानंतर बाकीची कामं आवरते.
खेळायला घेतली होती ना.
सोनू गाणं म्हणते, खिचखिच दूर करो, विक्स गोळी खाओ. <laughs> लाईट आत्ता आली आहे, तर आता मी तिला आंघोळ घालणार आहे, कारण लाईटच नव्हती सकाळ धरणं, तर काय आंघोळ घालते तिला. तर चला.
मी
लावलंय पण पाणी. गेली गेली लाईट.
गेली गेली
कसं आहे, मुहूर्त नाही आज. आज दिवस इतका बेकार गेलाय ना, काय सांगू तुम्हाला, लय बेकार.
बोला.
आजच्यासारखा दिवस उजडूच नाही हा.
ह्यो पट्टा जतलात नाही घेतलेला आहे.
जाऊ दे, हिचं भाषण सुरू झालं म्हणजे लय होतं हिला.
आणि चांगला दिसतोय मला पण.
तुटला तर तुला लय मारणार.
आहे ना भारी?
तर चला, आता गेली लाईट, अंधार बाहेर पडलाय. लाईट आत्ताच आलेली जस्ट ना, आता लगेच गेली.
आंघोळ करणार आणि मी नंतर कुठे खेळत बसणार.
कसं दिसतंय? स्कूटी बाहेरच आहे अजून.
कुठे खेळत बसणार.
तर चला, जेवण वगैरे झाली, सोनू झोपून गेली, आता मी पण झोपून जाते. तुम्ही तर बघितलं दिवसभर कामाने इतका कंटाळा आला, आता झोपल्या झोपल्या डोळं झाकणार आहे इथं. तर तुम्हाला मगाशी प्रश्न पडला असेल सोनू का रडत होते, आणि खरंच माझा चेहरा काळाच आहे पण जास्त दिसायला लागला, पहिला इतका दिसत नव्हता. उन्हाने, उन्हाचा प्रभाव आता कडक उन्हाळा पडला का आमच्यासारखे लोकांचे लय हाल होतात, आता सगळ्यांचेच होतात पण जास्तीत जास्त आम्ही लय टॅन दिसतो त्याच्यात. तर चला जाऊ देत. सोनू का रडत होते हा प्रश्न पडला असेल, मगाशी मी काय बोलले नाही, म्हणलं जाऊ देत, जावा व्हिडिओचा एंड करेन तेव्हा सांगेन मी. तर तुम्ही बघितले दिवसभर माझ्यापाशीच होती, माझ्यापाशी तिचं कामामध्ये लोडबोड लोडबोड चालली होती. नंतर ना 4-5च्या दरम्यान ती थोडीशी तिकडे गेली तिच्या आजीकडं आणि काय दोघींचं बोलणं झालं. मग ती काहीतरी बोलली असेल, थांब तुझ्या पप्पांना येऊ दे तुला मारायला सांगते, असं काहीतरी झालं असेल. मग सोनू पण बोलले की मग मी पण बाबांना नाव सांगणार आणि बाबा पण तुला मारतल असं. मग त्या गोष्टीवरनं त्यांना राग आला की तुम्हाला मारल्यानं बरंच वाटेल असं, म्हणजे भरपूर काय काय <laughs> झालं होतं, ते नाही सांगत तुम्हाला. तर म्हणूनसाठी ती रडत होती. म्हणजे मी तिला मारलं बिरलं नव्हतं बरं का, म्हणजे मारणारच होती पण मी स्वतःवर कंट्रोल केला, कारण हे त्यांनीच लावलेलं वळण आहे की मजाक मजाकमध्ये बोलाय सांगायचं. मलाही असंच म्हणलं जातं, हिचं पप्पाला नाव सांग म्हणजे हिला मारल तुझा पप्पा, असं त्यांनीच मजाक मजाकमध्ये शिकवलं आहे. मी काही शिकवलं नाही तरी पण माझं इथं काढलं गेलं की आईचं वळण असतं. ते निघालं ते निघालं आणि तिला पण बोललं की अजिबात तिकडे यायचं नाही काय नाही, असं झालं. मग मी म्हणलं की तू कशाला गेलेलीस, तुला मी जा म्हणलेली का? मग ती मला म्हणत होती की आता नाही जाणार मी, सांगत होती, पण ती रडत होती. मला राग पण येत होता आणि वाईट पण वाटत होतं. पण जाऊ दे आता, लहान लेकराचं किती मनावर घ्यायचं नाही घ्यायचं हे त्यांना माहिती आहे. तर ते आम्हाला काय शब्द बोलतात पण आम्हाला पण म्हणायला लागतं, ते तर मोठे आहेत, मग त्यांचं आम्ही किती मनावर घ्यायला पाहिजे, तर पण आम्ही ते मनावर घेत नाही, जाऊ दे विषय सोडून देतो आम्ही. पण ते नाही लेकराचं पण मनावर घेऊन बसते ते आणि त्याच्यावरनं आम्हाला पण टॉर्चर करत बसते ते. पण आता सोनूच्या कानाला खडा आहे, ते नाही जाणार. आणि तिला स्पष्ट सांगितलं की आमच्याकडे येऊ नको म्हणून, त्यामुळे ते नाही जाणार आता. आवाज दिला तर ओ बिव म्हणेल, पण म्हणजे आवाज देणारच नाही ती स्वतःहून. तिच्या बाबाने दिला तर ओ बिव म्हणेल पण जाणार नाही. चला असू द्यात, बिचारी लय रडत होती आणि वरनं म्हणत होती की पप्पाला सांगू नको, पप्पाला सांगू नको असं म्हणत होती, पण मी आले आल्या त्यांना सांगितलेलं. चला जाऊ द्यात, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, बाय.